भारतात डिजिटल मोडद्वारे पेमेंट करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. आज सकाळपासूनच यू पी I app वापरणारे हैराण झाले आहेत, कारण त्यांचं पेमेंटच होत नाही आहे. गुगल पे, फोनपे आणि पेटीएम वापरणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठी आणि दिवसेंदिवस हा आकडा वाढतोच आहे. अशावेळी यू पी आयवर अवलंबून असलेल्यांना झटका बसला आहे. भारतात यू पी I server पुन्हा एकदा डाऊन झाला आहे. त्यामुळे शनिवार सकाळपासूनच डिजिटल पेमेंट करताना लोकांना अडचणी येत आहेत. यू पी आयमध्ये आलेल्या या अडचणीमुळे लाखो युजर्स डिजिटल पेमेंट करू शकत नाही आहेत. अचानकच झालेल्या या बिघाडामुळे फोनपे, गुगल पे आणि पेटीएमद्वारे देण्याघेण्याचे व्यवहार करणारे सर्वसामान्य आणि व्यापारी हैराण झाले आहेत. डाऊन डिटेक्टरच्या आकड्यांनुसार दुपारपर्यंत जवळपास एक हजार एकशे अडुसष्ट तक्रारी यू पी I सर्व्हिसबद्दल नोंदवण्यात आल्या आहेत. यात गुगल पेवर शहाण्णव आणि पेटीएमवर तेवीस युजर्सनी अडचणी येत असल्याची माहिती दिली आहे. यू पी आयकडून याबद्दल अजूनपर्यंत कुठलंही अधिकृत स्टेटमेंट आलेलं नाही, पण मागच्या काही दिवसात यू पी I down होण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. याआधी सव्वीस मार्चला सुद्धा यू पी I सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात टेक्निकल बिघाड झाला होता. त्यामुळे वेगवेगळ्या यू पी I ॲप्सवरून जवळपास दोन ते तीन तास ट्रान्झॅक्शन करता आलं नव्हतं. National Payments Corporation of India या समस्येचं कारण टेक्निकल प्रॉब्लेम असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे सर्वसामान्य युजर्स आणि व्यापाऱ्यांना डिजिटल पेमेंटमध्ये अडचणी आल्या होत्या. सध्या भारतात डिजिटल पेमेंट करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. दिवसेंदिवस हा आकडा वाढत चालला आहे. कॅशचा वापर कमी होऊन यू पी आयवरील अवलंबित्व वाढलं आहे. अशा स्थितीत एखाद्या दुकानात वस्तू विकत घेतल्यानंतर पेमेंट होत नसेल, यू पी I down दाखवत असेल तर ग्राहकाला मोठा झटका बसतो. कारण डिजिटल पेमेंट होईल म्हणून बँकेच्या ए टी एममधील कॅश काढलेली नसते. अशावेळी समोरच्याला पैसे कसे द्यायचे हा प्रश्न निर्माण होतो. सध्या यू पी I कशामुळे डाऊन आहे ते नेमकं कारण एन पी सी आयने सांगितलेलं नाही, पण लाखोंचे व्यवहार यामुळे ठप्प होऊन बसले आहेत. भारतात गुगल पे, फोनपे आणि पेटीएमवरून पेमेंट करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. लाखो रुपयांच्या वस्तूपासून ते पाच ते दहा रुपयापर्यंतच्या वस्तूसाठी डिजिटल पेमेंट केलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.